शिखंडी महाभारतातील एक दुर्लक्षित पात्र. भीष्म पितामहाच्या मृत्यूस कारणीभूत ठरणारी भीष्म पितामहाच्या मृत्यूस खऱ्या अर्थानं कारणीभूत ठरणारी ही व्यक्तिरेखा होती तरी कोण? काशीच्या राजाला तीन मुली होत्या, अंबा, अंबिका आणि अंबालिका. उपवर होताच त्यानं तिघींचे स्वयंवर आयोजिले. देशोदेशींचे राजे महाराजे स्वयंवराला उपस्थित होते. थोरल्या अंबाचे शाल्व राजावरती प्रेम होते आणि ती त्यालाच वरमाला घालणार होती. पण मध्येच माशी शिंकली आणि भीष्मांनी तिला तिच्या दोन्ही बहिणींसकट स्वयंवरातून हस्तिनापूरला पळवून नेले, ते त्यांच्या भावाशी विचित्रवीर्याशी लग्न लावून देण्यासाठी. हस्तिनापुरात पोचल्यावरती अंबेनं सत्य परिस्थिती कथन करून तिला शाल्वकडे परत जाऊन देण्याची विनंती केली. विचित्रवीर्यानं ती मान्य केली, पण शाल्वने मात्र तू परपुरुषाच्या स्पर्शानं अपवित्र झाली आहेस असे सांगून तिचा स्वीकार करण्यास नकार दिला. अंबा बिचारी हस्तिनापुरास परतली आणि तिने विचित्रवीर्याला तिच्याशी लग्न करण्याची विनंती केली. त्यानेही भेट म्हणून मी तुला शाल्वला दिली होती आणि दिलेली भेट मी परत घेणार नाही असे सांगून लग्नास नकार दिला. अंबेने मग प्रत्यक्ष भीष्मांनाच ह्या सगळ्या गोष्टींसाठी दोषी धरून तिच्याशी विवाह करण्याची मागणी केली. पण भीष्म पडले आजन्म ब्रह्मचारी. त्यांनीही तसे करण्यास असमर्थता दर्शवली आणि तिला दोन पर्याय सुचवले, बापाकडे काशीला परत जा किंवा मग हस्तिनापुरामध्ये दासी म्हणून राहा. आता मात्र अंबा चिडली आणि तिने भीष्मांना उद्देशून प्रतिज्ञा केली, तू माझ्या या अवहेलनेस कारणीभूत आहेस, त्याचा प्रतिशोध म्हणून मी तुझ्या मृत्यूस कारणीभूत ठरेल. प्रतिज्ञापूर्तीसाठी तिने कार्तिकेय देवाची प्रार्थना सुरू केली. कार्तिकेयांनी प्रसन्न होऊन तिला सदाबहार कमल पुष्पांची माळ दिली. जो कोणी ह्या माळेचा स्वीकार करेल तो भीष्मांना पराभूत करू शकणार होता, त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरणार होता. मग भीष्मांची ख्याती आणि अंबेचं दुर्दैव अपार. कुणीच राजा त्या माळेचा स्वीकार करीना. अंबा अनेक राजांकडे गेली, पण कुणीच तयार झाले नाही. शेवटी सुविख्यात पांचाळ नरेश द्रुपदानेही नकार दिला. तेव्हा रागाच्या भरात अंबेनं ती माळ तिथेच फेकली, जी द्रुपदाच्या राजवाड्याच्या एका खांबाला अडकून राहिली. अंबेनं मग परशुरामांकडे मदतीची याचना केली. तिच्या विनंतीस मान देऊन त्यांनी भीष्माशी तुंबळ युद्ध केले.
परशुराम जरी विष्णूचा अवतार आणि भीष्मांचे गुरु असले तरी भीष्मही कमी नव्हते. ब्रह्मचर्य पालन आणि गंगेच्या आशीर्वादानं तेही एक असामान्य योद्धा होते आणि त्यांना इच्छा मरणाचा वर प्राप्त होता. चोवीस दिवस चाललेल्या या युद्धात कुणीच मागे हटेना. तेव्हा परशुरामांनी जाहीर केले की याचा निकाल लागणं शक्य नाही आणि अंबेनं भीष्मांचे म्हणणे मान्य करावे. अंबेला ते पटले नाही. मग तिने भगवान शंकरांची आराधना सुरू केली. भोलेनाथांनी तिला वर दिला, तू जरूर भीष्माच्या मृत्यूस कारणीभूत ठरशील, पण पुढच्या जन्मात, या जन्मात नाही. हा वर प्राप्त होताच तिनं अग्नीत प्रवेश करून जीव दिला. पुढच्या जन्मास विलंब होऊ नये म्हणून पुढच्या जन्मात ती द्रुपद राजाच्याच घरी परत एक मुलगी म्हणून जन्माला आली. पण इथे घोळ झाला. या द्रुपद राजालाही भगवान शंकरांनी तुला मुलगा होईल असा वर दिला होता. शंकरावरील अपार भक्तीपोटी द्रुपदाला विश्वास होता की देवाचा शब्द खोटा होणार नाही. याच विश्वासापोटी त्यांनी जन्माने मुलगी असलेल्या अभ्रकाला मुलगा म्हणूनच वाढवण्याचा निर्णय घेतला आणि त्याचे नाव ठेवले शिखंडी. शिखंडीला एका राजपुत्राला दिले जाते तसेच सारे प्रशिक्षण दिले जाऊ लागले. शिखंडी सुद्धा स्वतःला एक योद्धा समजायला लागला. इतकेच काय, वयात आल्यावरती शिखंडीने दसरनाचा राजा हिरण्यवर्णाच्या मुलीशी लग्नही लावून दिले गेले. पण व्हायचे तेच झाले. पहिल्याच रात्री बायकोला तो शिखंडीने असून शिखंडिनी म्हणजेच स्त्री असल्याचे कळले. तिचा बाप या अपमानाचा सूड घेण्यासाठी पांचाळ राज्यावरती चाल करून आला. आपली मुलगी हा मुलगा असल्याचं सिद्ध केल्याशिवाय हे युद्ध टळणार नाही याची द्रुपदाला जाणीव होती. पण ते सिद्ध करणे अशक्य आहे हेही त्याला कळत होतं. आयुष्यात पहिल्यांदाच स्वतःच्या स्त्रीत्वाचा सामना करावा लागत असलेल्या शिखंडीनं या सगळ्या गोंधळात स्वतःला जबाबदार धरून जीव देण्याचे ठरवले आणि त्यासाठी ती जंगलात गेली. तिथे तिला स्तुना नावाच्या एका यक्षानं जीव देण्यापासून वाचवले आणि तिची कहाणी ऐकली. स्तुनाला तिची दया आली आणि त्यानं स्वतःचे पौरुषत्व शिखंडीला एका रात्रीपुरते वापरायला दिले. पुरुष झालेला शिखंडी अत्यंत आनंदात परतला आणि त्याने स्वतःचे पौरुषत्व सिद्ध केले. युद्धही टळले. इकडे यक्षांचा राजा कुबेराला स्तुनाच्या या दानशूरतेचा राग आला, कारण तसे करण्याची मुभा यक्षांना नव्हती. पण जेव्हा शिखंडी खरंच त्याचे पुरुषत्व परत करायला गेला तेव्हा त्याचा खरेपणा पाहून कुबेरालाही आश्चर्यचकित झाला.
का नाही होणार? अशी गोष्ट कोण परत करतो का? प्रसन्न कुबेरानं आयुष्यभरासाठी स्थूणाचे पौरुषत्व शिखंडीला दिले. द्रुपदालाही आपल्याला शेवटी मुलगा मिळाल्याचा आनंद झाला. मग त्याला हा आनंद फार काळ टिकला नाही. एके दिवशी सहज म्हणून अजाणतेपणे शिखंडीनं वर्षानुवर्ष खांबाला अडकून असलेली ती सदाबहार कमल पुष्पांची माळ गळ्यात अडकवली. द्रुपदाला कळलं की आपला हा मुलगा भीष्माच्या मृत्यूस कारणीभूत ठरणार. पण त्याला तर गुरु द्रोणांना मारायला मुलगा हवा होता, कारण द्रोणांनी द्रुपदाचे अर्धराज्य कौरव पांडवांची गुरुदक्षिणा म्हणून भीष्मांकरवी मागून घेतलेले होते. म्हणून चिडलेल्या द्रुपदाला द्रोणांना मारणारा एक मुलगा आणि कुरुकुळात फूट पाडणारी एक मुलगी हवी होती. त्यानं यज्ञ केला होता आणि त्यातून त्याला द्रौपदी आणि धृष्टद्युम्न अशी मुलं झाली. पुढचा महाभारत अतिपरिचित आहे, त्यामुळे आपण आता थेट कुरुक्षेत्रावरती जाऊ. युद्ध सुरू होताच नऊ दिवस झाल्यावरही भीष्म पांडवांना जड पडत होते. तेव्हा त्यांना थांबवण्यासाठी पांडव पक्षात चर्चा सुरू झाली. भीष्मांना मारणं शक्य नव्हतं, कारण त्यांना इच्छा मरणाचा वर प्राप्त होता. पण पांडवांकडे कृष्णाचे मार्गदर्शन होते. कृष्णांनी सांगितले की भीष्मांना मारणे जरी शक्य नसले तरी त्यांना बाणांच्या साह्यानं जमिनीला खिळवून टाकणे जाऊ शकते आणि असे बंदिस्त भीष्म कौरवांच्या कामी येणार नाहीत. पण जोपर्यंत भीष्मांच्या हाती शस्त्र आहे तोपर्यंत तरी ते अशक्य होते आणि जगातल्या कोणत्याही शूर वीर योद्ध्यानं त्यांना निशस्त्र करणं शक्य नव्हतं. अशा परिस्थितीत द्रुपदाने शिखंडीला पुढे करून अर्जुनाने भीष्मांकरवी बाणांचा वर्षाव करावा असे सुचले, कारण भीष्म शिखंडीला स्त्री समजायचे आणि एका स्त्रीवरती शस्त्र उभारणे इतके कच्चे क्षत्रिय भीष्म नक्कीच नव्हते. हा डाव साधला आणि शिखंडीची अंबेची भीष्माच्या मृत्यूला कारणीभूत ठरण्याची प्रतिज्ञा सुरू झाली. शिखंडीचे पुढे काय झाले? युद्धाच्या अठराव्या दिवशी अश्वत्थामाने मृत्यूपथावरती असलेल्या दुर्योधनाला पांडवाची धडावेगळी मुंडकी आणून देण्याचे वचन दिलं. वचनपूर्तीसाठी रात्रीच्या वेळी अश्वत्थामा पांडवांच्या छावणीमध्ये शिरला. तिथे त्याला द्रुपदाची दोन्ही मुलं शिखंडी आणि धृष्टद्युम्न झोपलेले दिसले. त्याने दोघांनाही भीष्म आणि द्रोणांच्या मृत्यूला हिशोब चुकवण्यासाठी तिथेच संपवले.